नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर आर सी थेट पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणामधून तुमचं स्वागत आहे. मी कोकणकर आर सी हा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, प्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा कोकणकर आर सीकडून. आणि आज प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आम्ही सगळे गणपती बाप्पाचं आगमन आज होणारच आहे आणि आम्ही खेरवशे गावामध्ये जाणार आहे गणपती बाप्पा आणायला. आणि तसेच आमचे जे गणपती बाप्पाचे जी मूर्ती घडवणारे जयेंद्र पांचाल आणि खूप चांगल्या प्रकारे मूर्ती सुंदर काढतात, डिझाईन पण भारी आहे, कलरिंग पण मस्त करतात. जर तुम्हाला कोणाला जर पुढच्या वर्षी मूर्ती जर काढायची असेल तर त्याला खरोखर कॉन्टॅक्ट करा, खूप सुंदर मूर्ती काढतो मित्रांनो. आणि तसेच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आपल्या घरोघरी, तो तुम्हाला व्हिडिओ मी लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटणारच आहे. आणि जेणेकरून तुम्हाला कोकणातील नवीन नवीन कोकण दर्शनचे जर तुम्हाला व्हिडिओज बघायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोकणकर आर सी के साथ. धन्यवाद, बाय.
तुझं कुठं आहे सूरज?
राहू द्या तुम्ही पण काय
माईक लावलाय आवाज
आकाडी नाही ना.
सगळ्यांचे काढताना.
उम्याचा पण काय,
मला पण काढ.
बाळांना पण काय
बघ ना.
एकशे ऐंशी रुपये.
पाहुणा हात कुठं तुम्ही?
नाही, हा घे, आता कुठे हा पुढचा घे. अरे हा घेऊया आधी. हा पुढचा घेऊया. तिकडे ये दिल्या. ए बाबा, ए, देऊ. आणि डोक्यात दे माझ्या काय. हे जय जय.
आलो रे आलो.
होतंय काय तुला?
नाही.
तिकडे पकड, पाटणं पकड. डबल डबल.
ए, इथे, इथे, इथे.
थांबा, पकडाई.
पकड
पाटणे पकड, पाटणे पकड.
पकड.
थांब, जेवण पकडला नाही. दोन्ही हात तिकडे लाव, दोन्ही हात तिकडे लाव.
जमल काय?
जातील ना चौकात.
हा, चला.
पुढं जरा जड आहे, पुढं जड आहे.
हा.
अमोल.
ए नाही तो.
त्याला काय तू वजन आहे.
गणपती बाप्पा मंगळ मूर्ती.
मोरी. आणि ए बस बस बस.
थांब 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 थांब, व्हिडिओ काढू दे, व्हिडिओ काढू दे त्याला आधी.
चला पटकन काय. हात
नाही दोघांना.
ए विघ्न्या,
बोल जरा काहीतरी. हे माईक दिलाय तुला देव.
ए आर्यन, मोबाईल धर, फोटो काढ.
मोबाईल बंद काय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर बाबा की.
मोरया मोरया.
थांब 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 थांब, इथे इथे थांब.
हा सावकाश.
अबे मिट्टी का बना है भाई.
इथं चल. खाली खाली
चुहा मामा आएंगे,
फोटो साईड साईडला
वरती नको.
साईडला.
चुहा मामा आएंगे.
चालू काय बघ आधी, बंद काढ.
चल असं की क्रॉस होऊन जाऊया.
पास व्हायला लागेल.
कशाला
हॅलो नको. काम कर.
काय काय बोलतो?
माझ्या मोबाईल माझ्या.